स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मटका गळा योग्य पद्धतीने कट कसा करायचा हे बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, इथे मी बॅक neck कट करून घेतलेला आहे. तर इथे गळा रुंदी टाकून मी हा बॉक्स ड्रॉ करून घेतलेला आहे. तर काय करायचं आहे आता, याची मी तुम्हाला उंची सांगते अगोदर. तर हे बघा, ही गळ्याची उंची आहे 8.5ची. हा खूप छोटा पण नाही आणि खूप डीप पण गळा नाही आहे. तर ठीक आहे, याच्यावर मी तुम्हाला मटका गळा कसा कट करायचा ते सांगणार आहे. तर काय करायचं आहे, अगोदर वरच्या साईडने आपण गळा रुंदी किती घेत असतो, तर इथे मी 2.5 घेतलेली आहे आणि खालच्या साईडने घ्यायची आहे इथे 3. तर इथे पण 2.5च घेतलेली आहे, पण मटका गळा कट करताना 3 घ्यायची असते. ओके, म्हणजे तो व्यवस्थित शेपमध्ये येतो. आणि ही लाईन अशी तिरकी इकडे जोडून घ्यायची. यानंतर काय करायचं आहे, वरच्या साईडने 3 इंच घ्यायचं आहे. इथे जिथे आपण दोरी लावतो ना तिथे, तर हे बघा इथे 3 इंचाची मार्किंग करायची आहे आणि मग तिथून आतमध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा इथे आतमध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे आणि तिथे एक मार्किंग करायची. आणि खालच्या जे उरलेलं आहे ते किती येतं आहे बघायचं आहे. तर इथे 5.5 येतं आहे. याचं काय करायचं आहे, निम्मं घ्यायचं आहे. तर 5.5चं निम्मं किती होतं, 2.75. ठीक आहे, तर इथे 2.75ला मार्किंग करायची. जर निम्मं करता येत नसेल तर हे बघा अशा पद्धतीने टेप फोल्ड करून घ्यायचं आहे. ओके, तर हे बघा इथे व्यवस्थित आलेलं आहे. आणि जिथे आपण ते घेतलं आहे ना तिथून बाहेर अर्धा इंच घ्यायचं आहे. ही लाईन आहे आपली एक्स्ट्रा घेतलेली, तिथून बाहेर अर्धा इंच. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि मग याला मटका गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने इथून इकडे. ठीक आहे, तर आकार देताना व्यवस्थित द्यायचा आहे. जे पॉईंट घेतलेले आहेत ना आपण त्यातूनच तो आकार घालायचा आहे. ठीक आहे, तर इथे मी थोडंसं नॉर्मल खाली घेतलं आहे, नॉर्मल एकदम 0.25 इंच एवढं, आणि या पॉईंटमध्ये असं इथे. ठीक आहे, एवढं झालं. तर इथून असं आतमध्ये जे हाफ इंचाची मार्किंग आहे तिथे, आणि हे असं इथे जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने व्यवस्थित हा मटका गळा झाला आहे. जर या ब्लाऊजचा neck म्हणजे मागचा गळा जर आणखी डीप असता तर या गळ्याचा आकार आणखी छान आला असता. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीने मार्किंग करायची आहे गळ्याची. तर हा गळा कसा वाटला तुम्हाला हे कमेंट्स करून नक्की कळवा. याला आता मी तुम्हाला कट करून दाखवते.
तर हे बघा, इथे आपला एकदम व्यवस्थित मटका गळा कट करून रेडी झालेला आहे. तर तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला व शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Okay, thank you.